विदर्भ कन्या म्हणून ज्यांना म्हटलं जातं. आणि मैत्रिणींनो, आपल्याला एक वर्ष किंवा पाच वर्ष कुठे सभापती व्हायचं म्हटलं तर किती टेन्शन येतं, अरे बापरे कसं काम करणार. तिथे पंचवीस वर्ष खासदार होणं खायचं काम नाहीये. त्या पंचवीस वर्ष खासदार असणाऱ्या, दिल्ली गाजवणाऱ्या आमच्या भावनाताई गवळी ज्या आता नवनिर्वाचित आमदार आहेत, कुणाला पाडून आमदार झाले तो? कुणाला पाडलं? इथे ऑपरेशन केलं तुमच्याचकडचे अलिबागचे जयंत पाटील, आणि त्यांना पाडून आज आमदार झालेल्या आमच्या भावनाताई. दादांना तर एवढा आनंद झाला की चिखलात लोळून लोळून त्यांना आनंद झाला, बरोबर की नाही? मला वाटतं कोमात गेलेला माणूस अजून उठला नाही. दादाने तेच विचारलं, आहेत की गेले? तर नाही नाही कोमात आहेत अजून. तर असे आमचे असे आमच्या भावनाताई त्या एवढ्या अशा पद्धतीने सक्षम करणारे आमचे माननीय मुख्यमंत्री. आणि फक्त महिलांचंच नाही तर भावांचं सुद्धा काळजी घातली आहे दादा, कारण बाकीच्यांच्या पोटात दुखायला लागलं ना, महिलांना एवढे पैसे मिळतात, आम्ही देऊ शकलो नाही. आणि पोटदुखी आणि सकाळी आरडाओरडा करणारे आपल्या दुर्दैवाने अलिबागलाच राहतात, सकाळच्या भोग्या इकडेच राहतो ना आपल्या बाजूला. काय नाव काय त्यांचं? सकाळच्या भोग्याचं संजय राऊत. आपल्या दुर्दैवाने ते इथेच राहतात. रोज सकाळी उठून ओरडाआरडा करत होते, महिलांना देणार आहेत, मिळणार आहे का त्यांना, कोण देणार आहे त्यांना, असं देऊ शकतो का? त्यांना सांगा काळजी करू नका दादा, आम्हाला मिळणार आहे, कारण आमचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे. आणि अशा पद्धतीने.